सध्या राज्यातील वातावरणात सातत्याने बदल होत आहे. कुठे थंडीचा कडाका जाणवत आहे तर कुठे ढगाळ वातावरण जाणवत आहे, तर काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे दिल्ली, नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये शुक्रवारी अवकाळी पावसानं हजेरी लावली. राज्यासह देशभरात अचानक थंडीला जणू ब्रेक लागला आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली होती. त्यानुसार दिल्लीत जोरदार तर राज्यातील इतर भागात पावसाच्या हलक्या सरी काल कोसळल्या. तर पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. पालघर जिल्ह्यातील मनोर मस्ताननाका येथे सुद्धा हलक्या पावसाच्या सरी काल बरसल्या. काल शुक्रवारी रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान मस्ताननाका येथे पावसाच्या सरी बरसल्या. मात्र या पावसाचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसण्याची शक्यता अधिक आहे. तर हवामान खात्यानं म्हटलं आहे की बहुतेक भागात धुके किंवा हलके धुके पडण्याची शक्यता आहे आणि सकाळच्या वेळी काही ठिकाणी मध्यम धुके असेल. तर त्याचप्रमाणे कालपासून मनोर मस्ताननाका येथे ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. उत्तरेकडून येणारे वारे आणि समुद्रातील बाष्पयुक्त हवेमुळे वातावरणात अचानक बदल झाला असून ढगाळ वातावरण तयार झालं आहे असे हवामान विभागानं म्हटलं आहे. मात्र या हवामान बदलाचा फटका मानवी शरीराला देखील बसत आहे. हवामानातील बदलामुळे माणसाचे मूड आणि त्यांच्या मानसिक आरोग्यावर प्रभाव पडत आहे. अनेकांना या ढगाळ वातावरणामुळे सांधेदुखी आणि संधिवात भडकत असल्याचं लक्षात आलं आहे. त्यामुळे अशा बदलत्या वातावरणात आरोग्याची पुरेशी दक्षता हाच रामबाण उपाय ठरू शकतो.